एक लग्न प्रेमकहाणी भाग एकोणपन्नास. अगं वहिनी, तू का इथे आलेली आहेस? आम्हाला सांगायचे ना, आम्ही आलो असतो ना तुझ्या रूममध्ये. तू कशाला उगीच त्रास करून घेतेस? अवनीला रूममध्ये आलेलं बघून निशा बोलते. अगं निशू, यात कसला त्रास आहे? लगेच काय मला नववा महिना लागला नाही, हालचाल केली तर चालते. अवनी हसत बोलते. अगं हो गं, पण तुला काही झाले तर मॉम, आजी, काकू आणि भाईला समजले तर तो सुद्धा आम्हाला ओरडेल, म्हणून तुझी काळजी घ्यावी लागते गं. हो गं निशू, मी घेते माझी काळजी, पण मला सांगा तुम्ही दोघी सध्या फ्री आहात ना? हो गं वहिनी, आम्ही काही मोकळ्याच असतो, बोल ना, काही काम होते का? दिशा बोलते. अगं असं काम वगैरे काही नव्हतं, पण आपण तिघीजणी मिळून शॉपिंगला जाऊया का? काय शॉपिंगला? आणि चक्क तू? दिशा आणि निशा जोरातच ओरडतात. त्या दोघींचं ओरडणं बघून अवनी तिच्या कानांना हात लावते आणि बोलते, अगं माझं कान दुखायला लागले, इतक्या जोरात तुम्हा दोघींना ओरडायला काय झालं? वहिनी, चक्क तू शॉपिंगला जाऊया का असं विचारत आहेस? निशा आश्चर्याने बोलते. तेच अवनी हसते आणि बोलते, हो ना, कारण उद्या यांचा बर्थडे आहे ना, मग मला यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे आणि त्याची तयारीसुद्धा करायची आहे. तुम्ही प्लीज माझ्यासोबत शॉपिंगला येता का? अच्छा, असं आहे तर. मॅडमांना नवऱ्याच्या बर्थडेसाठी गिफ्ट आहे घ्यायचं आहे, याची तयारी करायची आहे, म्हणून मॅडम शॉपिंगला जाऊया का असं विचारत आहेत. मला वाटलं मॅडमांना स्वतःसाठी शॉपिंग करायची आहे. निशा बोलते. नाही गं निशू, मी स्वतःसाठी कशाला काय घेईन, माझ्याकडे तर सगळं काही आहे. बरं मग भाईसाठी काय घ्यायचं ठरवलेलं आहेस वहिनी तू? त्यासाठी आधीच एक सरप्राईज आहेच की, मग आणखीन काय तुला त्याच्यासाठी घ्यायचं आहे? सांगते, सगळं काही सांगते, पण आपण आधी जाऊया का? आता हे आले की हजार प्रश्न मला विचारतील, कुठे गेलतीस वगैरे वगैरे. त्यापेक्षा हे ऑफिसमधून यायच्या अगोदरच आपण लवकर जाऊन येऊया ना. हो वहिनी, जाऊया, पण आधी तू आजी आणि मॉमला सांग ना, नाही तर त्या दोघींना समजले तू बाहेर आमच्यासोबत आलेली आहेस तर त्या आमच्या नावाने ओरडतील. निशा बोलते. निशाचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि बोलते, हो हो हो, मी त्या दोघींनाही सगळं काही सांगते, तोपर्यंत तुम्ही दोघीजणी आवरा आणि पटकन खाली या. हो वहिनी, आम्ही पटकन खाली येतो आणि तू सावकाश खाली जा बरं का. हो माझ्या होणाऱ्या आत्याबाई, मी जाते नीट. अवनी हसत बोलते आणि हसतच ती खाली येते. तेच इकडे हॉलमध्ये आजी, वनिता आणि सिद्धार्थची मॉम या तिघीजणी हॉलमध्ये बसलेल्या होत्या.
तेच अवनीला आलेलं बघून वनिता काकू बोलतात, अवनी तू बाहेर का आलीस? तुला आता बरं वाटत आहे ना? काही त्रास तर होत नाही ना? नाही काकू, मी आता ठीक आहे. ते मी तुम्हाला हे सांगायला आले होते की मी, दिशा आणि निशा बाहेर जात आहोत. बाहेर कशासाठी? आजी विचारतात. शॉपिंगसाठी. अवनी, तुला बरं नाही ना वाटत आणि तू त्या मुलींच्या नादाला लागून शॉपिंगला का जात आहेस? त्या मुलींचा घरात कधी पाय टिकतच नाही. त्या दोघींना ना फक्त शॉपिंग करायची असते, वनिता बोलते. नाही नाही काकू, तसं काही नाही. त्यांना खरं तर शॉपिंगला नव्हते जायचे, पण मीच त्यांना शॉपिंगला घेऊन जात आहे. फक्त त्या दोघी माझ्यासोबत येणार आहेत. अच्छा, तुला जायचे आहे होय? पण अवनी, तुला आज अचानक शॉपिंगला काय जायचं आहे? तू ठीक तरी आहेस ना? हो आई, मी ठीक आहे. आता थोडं मला बरं वाटतं आहे. ते उद्या यांचा बड्डे आहे ना, मग यांच्यासाठी काहीतरी घ्यावे म्हटले आणि त्याची थोडी तयारीसुद्धा करावी लागेल ना. अच्छा, त्यासाठी तू शॉपिंगला जात आहेस का? ठीक आहे, तू नीट जा. त्या दोघींचं ऐकून कुठेही इकडे तिकडे अजिबात फिरू नकोस, उन्हातसुद्धा जास्त जाऊ नकोस. तरी मी त्या दोघींनासुद्धा समजावून सांगणारच आहे. हो आई, मी नीट जाईन. आणि त्यांना माझी खूपच काळजी घेत असतात, मला जास्त चालूसुद्धा देत नाहीत, त्यामुळे तुम्ही नका काळजी करू. तोपर्यंत दिशा आणि निशा या दोघीजणीसुद्धा खाली येतात आणि त्यानंतर त्या तिघीही शॉपिंगला जातात. खरंच आता कुठे घर भरल्यासारखं वाटत आहे. अवनीने इतकी छान आनंदाची बातमी दिली, त्यामुळे खरंच आता घराला घरपण आलेलं आहे. मनालासुद्धा खूप बरं वाटत आहे. आजी बोलतात, हो पण आता ही बातमी आपल्या सिद्धार्थला उद्या लवकरात लवकर समजायला हवी बरं का. त्याच्यासुद्धा चेहऱ्यावरचा आनंद मला बघायचा आहे. सिद्धार्थची मॉम बोलते, अगं हो गं, आम्हालासुद्धा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचाच आहे. आजीसुद्धा हसत बोलतात. तेच त्या तिघी बराच वेळानंतर सगळी काही शॉपिंग करून परत घरी येतात. अवनीने सिद्धार्थसाठी एक छान गिफ्टसुद्धा घेतलेलं होतं. वहिनी, खरंच तुझी ही आयडिया मला खूप आवडली आहे बघ. काय मस्त प्लॅन आहे हा तुझा, दिशा बोलते. हो दिशा, पण सगळं काही ठीक होईल ना? म्हणजे आपल्या प्लॅनिंगनुसार सगळं काही होईल ना? हो गं वहिनी, डोंट वरी, सगळं काही आपल्या प्लॅनिंगनुसारच होईल आणि आम्ही आहोतच की तुझ्या मदतीला. सगळं काही ठीक होईल, तू नको काळजी करू. त्यानंतर अवनी, दिशा, निशा आणि घरातले सगळेजणच मिळून सिद्धार्थच्या बड्डेची पूर्ण काही तयारी करत होते. उद्या सिद्धार्थचा बड्डे होता. आज सिद्धार्थ घरी लेटच होणार होता, कारण तसे प्लॅनिंग आपल्या अवनीनेच केलेले होते. तिने मुद्दामच विकीला सांगून सिद्धार्थला लेटपर्यंत ऑफिसमध्ये बसवायला सांगितलेलं होतं. एक्स्ट्रा काम मुद्दाम लावायला सांगितलेलं होतं. पण इकडे मात्र सिद्धार्थला याबाबत अजिबात काही कल्पना नव्हती. रात्री बाराला दहा मिनिटे कमी असताना बरोबर विकी सिद्धार्थला घेऊन घरी येतो. त्यालासुद्धा सगळ्या काही गोष्टी माहिती होत्या.
अरे विकी, या लाईट्स का बंद आहेत? सगळे झोपले वाटतं. हा यार, झोपले असतील, तू चल ना, विकी बोलतो. सिद्धार्थ आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यावर बरोबर त्याच्या अंगावरती गुलाबांच्या पाकळ्या पडू लागतात. सिद्धार्थला हे काय सुरू आहे समजत नव्हते. लगेचच लाईट्स ऑन होतात आणि सगळेजण जोरात ओरडू लागतात, happy birthday to you, happy birthday to you. Tisha आणि निशा पटापट फुगे फोडत होत्या. सिद्धार्थसमोरचा नजारा बघून आश्चर्यचकित होतो. हॉल पूर्णपणे सजवलेला होता. सगळ्या हॉलमध्ये फुगे लावलेले होते. हॉलच्या मधोमध मोठ्या अक्षरात हॅपी बर्थडे लिहिलेलं होतं. अरे रे, हे काय आहे? सिद्धार्थ आनंदाने बोलतो. अरे यार भाई, आज तुझा बर्थडे आहे आणि हे तू विसरलास का? निशा आनंदाने बोलते. सिद्धार्थच्या सुद्धा लक्षात नव्हते की त्याचा आज बर्थडे आहे. सॉरी, ते कामाच्या गडबडीत ना माझ्यासुद्धा लक्षात नाही राहिलं. हो, आम्हाला माहिती होते तुझ्या लक्षात अजिबात नसणार नाही, म्हणून तर तुला हे सरप्राईज आम्ही दिलं. कसं वाटलं तुला हे सरप्राईज? दिशा बोलते. खूप छान, छान आहे, सिद्धार्थ हसत बोलतो. तेच आजी सिद्धार्थला जवळ बोलवतात. सिद्धार्थ आजींच्या जवळ जातो. इथे बस. आजी सिद्धार्थला एका ठिकाणी बसायला सांगतात. सिद्धार्थाची मॉम सिद्धार्थचे औक्षण करण्यासाठी ताट घेऊन येते. सगळ्याजणी सिद्धार्थचे औक्षण करतात. प्रत्येकजण औक्षण करेल तसं सिद्धार्थला गिफ्ट देत होती. सगळ्यात शेवटी अवनी सिद्धार्थचे औक्षण करते, पण अवनी मात्र त्याला कोणतंच गिफ्ट देत नाही. सिद्धार्थ मात्र अवनीकडे अपेक्षेनेच बघत होता, पण अवनी फक्त त्याचं औक्षण करते आणि बाजूला होते. अवनीने त्याला काहीच गिफ्ट दिलं नाही म्हणून सिद्धार्थचा चेहरा मात्र आता पडलेला होता. त्याला वाटलं होतं सगळ्यांनी जसं गिफ्ट दिलं तसं अवनीसुद्धा त्याला काहीतरी गिफ्ट देईल, पण त्याचा मात्र आता हिरमोड झालेला होता. सिद्धार्थ, आता केक कट बघ कर बघू तू, सिद्धार्थची मॉम बोलते. पण इकडे मात्र अवनीने गिफ्टच दिलं नाही म्हणून आपला सिद्धार्थ मूड ऑफ करून बसलेला होता. त्यामुळे तो थोडा नाराज होऊनच बोलतो, मॉम, हे सगळं करण्याची काय गरज होती? नसतं केलं असतं तरी चाललं असतं. अरे हो रे सिद्धार्थ, आम्ही हौशेने केलेले आहे बघ, तू आधी केक तरी कट कर, आजी बोलतात. आता मात्र अवनीने गिफ्ट दिले नाही म्हणून सिद्धार्थचा चेहरा पडलेला होता. सिद्धार्थ नाखुशीने केक कट करू लागतो. त्याचे केककडे लक्ष जाते आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन चेंज होऊ लागतात. केकवरती सिद्धार्थच्या लहानपणीचा फोटो होता आणि त्यावरती लिहिलेले होते, happy birthday dad, I am coming soon after nine months. केकवरती छोटे छोटे शूज होते आणि एक छोटासा शर्ट असे काहीसे डिझाईन काढलेले होते. सिद्धार्थ केक बघतो. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन चेंज झाले होते. त्याला याचा नक्की अर्थ समजत नव्हता. मॉम, हे काय आहे?
मला नको बाबा तू विचारू, जे असेल ते तू तुझ्या बायकोला विचार. सिद्धार्थच्या मॉमचे बोलणे ऐकून सिद्धार्थ अवनीकडे बघतो. तो नजरेने तिला हे काय आहे विचारतो. त्याला याचा थोडा थोडा अर्थ समजलेला होता, पण त्याला नक्की कन्फर्म नक्की हे काय आहे ते जाणून घ्यायचं होतं. आधी केक तरी कट करा ना, सिद् अवनी बोलते. अहो करतो, सिद्धार्थ बोलतो. आणि सिद्धार्थ केक तरी कट कर, आजीसुद्धा बोलतात. सिद्धार्थ केककडे बघतच केक कट करू लागतो. केक कट केल्यानंतर केकच्या आतमध्ये त्याला काहीतरी असल्याची जाणीव होते. आतमध्ये कसले तरी पेपर्स होते. तो हळूहळू ते केकमधून पेपर्स बाहेर काढतो आणि बघू लागतो. ते कसले तरी रिपोर्ट्स होते. सिद्धार्थ ते रिपोर्ट्स रीड करू लागतो आणि हळूहळू त्याच्या चेहऱ्यावरचा खूप मोठा आनंद आता पसरलेला होता. म्हणजे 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 मी डॅड डॅड होणार आहे? सिद्धार्थ पटकन उठत बोलतो. हो, तू डॅड होणार आहेस, कॉंग्रॅच्युलेशन्स भाई. दिशा आणि निशा दोघेही सिद्धार्थला मिठी मारतात. सिद्धार्थला तर काही समजायचे बंदच झालेले होते. त्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा मावत नव्हता, इतका तो आनंदी झालेला होता. तो पटकन अवनीच्या जवळ जातो. हे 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 सगळं खरं आहे? तो भरलेल्या डोळ्यानेच अवनीला विचारतो. अवनी लाजून फक्त हो म्हणून मान हलवते. तिची नजर खालीच होती. सिद्धार्थ पटकन अवनीच्या जवळ येतो आणि तिला मिठी मारतो. Thank you, thank you, thank you so much. हे गिफ्ट माझ्यासाठी खूप मोठं आहे. सगळ्यांना सिद्धार्थाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघायचा होता. हे सगळं काही बघून सिद्धार्थ खूप खुश झालेला होता. अवनी मात्र आता थोडी अनकम्फर्टेबल फील करत होती, कारण आपल्या सिद्धार्थने आनंदाच्या भरात अवनीला मिठी मारलेली होती, ते सुद्धा सगळ्यांच्या समोर. तेच या दोघांना असं बघून सगळेजणच दोघांकडे बघून हसत होते. सिद्धार्थ मात्र आनंदाच्या भरात अवनीला मिठी मारतो. तिच्या गालावरती कपाळावरती ओठ टेकवतो. सिद्धार्थमुळे बिचारी अवनी खूपच लाजून गेलेली होती. तू काय सगळ्यांसमोर तिच्या पप्प्या घेत आहेस, जाऊन रूममध्ये काय असेल ते कर, आजी हसत सिद्धार्थची मस्करी करत बोलतात. आजींचे बोलणे ऐकून सिद्धार्थला सुद्धा त्याची चूक समजते. तो पटकन अवनीपासून बाजूला होतो आणि तो परत आजींच्या जवळ जातो. आजी, मी आज खूप खुश आहे. मला खूप मोठं सरप्राईज तुम्ही दिलेलं आहे. आम्ही नाही, तुझ्या बायकोने दिलेले आहे, तिला thank you बोल. घरातले वातावरण सगळेच आनंदी झालेले होते, कारण सगळ्यांना सिद्धार्थच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच बघायचा होता. त्याला तर त्याचा आनंद किती व्यक्त करावा आणि किती नाही असंच झालेलं होतं. सिद्धार्थ, आता बायकोकडे सुद्धा लक्ष दे बरं का, सारखं सारखं ऑफिसचं काम करत बसू नको. आता सिद्धार्थ तुझी जबाबदारीसुद्धा वाढलेली आहे. अवनीची काळजी घेणं हे एक तुझं कर्तव्य आहे.
हो मॉम, मी आता खरंच अवनीची नीट काळजी घेईन. तिला काय हवं नको ते सगळं काही बघीन. सिद्धार्थ हसत बोलतो. बस चला आता, खूप उशीर झालेला आहे, जेवायचं आहे ना? हो, मला आज तर खूप जास्त जेवण जाणार आहे. सिद्धार्थ हसत बोलतो. चल मग पटकन फ्रेश होऊन ये, सगळं काही तुझ्या आवडीचंच आम्ही बनवलेलं आहे. सिद्धार्थची मॉम बोलते. हो, मी पटकन आलो. सिद्धार्थ बोलतो आणि पटकन फ्रेश व्हायला जातो. तोपर्यंत तिकडे सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले होते. सिद्धार्थसुद्धा पटकन रूममधून फ्रेश होऊन बाहेर येतो. आज सगळा काही मेनू सिद्धार्थच्या आवडीचाच केलेला होता. Thank you so much काकू, जेवण खूप छान झालेलं आहे. सिद्धार्थ हातानेच इशारा करत बोलतो. अरे तुम्ही दोघांनी इतकी छान गोड बातमी दिलेली आहे. आता या घरात घराचं लवकरात लवकर गोकुळ होणार आहे. मग काहीतरी चांगला मेनूसुद्धा करायला हवा होता ना. आणि आज काय तुझा तर बर्थडे आहे. हो ते आहेच, पण माझ्या आधी हे तुम्हाला माहिती होते का? सिद्धार्थ प्रश्नार्थक नजराने सगळ्यांकडे बघत बोलतो. सिद्धार्थच्या प्रश्नामुळे सगळेजण शांत बसतात. काय झालं, तुम्ही काहीच का बोलत नाही? तुम्हाला ही गोष्ट माहिती होती का? सांगा ना. हा, घरातल्या सगळ्यांनाच ही न्यूज माहिती होती. मीच ही न्यूज सगळ्यांना सांगितलेली होती. फक्त तुम्हाला ही गोष्ट कोणीच सांगितली नव्हती आणि मी सुद्धा सांगितली नाही. दोन दिवसापूर्वीच ही गोष्ट मी कन्फर्म केलेली होती. अवनी बोलते. काय, दोन दिवसांपूर्वी तुला ही गोष्ट समजली आणि तुम्ही सगळेजण आज मला ही गोष्ट सांगत आहात? सिद्धार्थ आश्चर्याने विचारतो. त्या सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी बोलते, सॉरी. अवनी नाराज होऊन बोलते, अरे भाई, तू का वहिनीवरती चिडत आहेस? खरं तर वहिनींचाच हा प्लॅन वहिनीने केलेला होता. तुझ्या बर्थडे दिवशी एक चांगले तुला सरप्राईज द्यायचे होते आणि या सरप्राईजपेक्षा दुसरं कोणतं सरप्राईज चांगलं असणार होतं ना? म्हणून ही बातमी तुझ्या बर्थडे दिवशी सांगायची असं वहिनीनं ठरवलेलं होतं, म्हणून आम्ही त्या दिवशी तुला काहीच सांगितलं नाही. आज तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, तो फक्त वहिनींमुळे आहे. तुला मिळाले ना तुझ्या बर्थडेचं गिफ्ट? निशा बोलते. हो, सिद्धार्थसुद्धा हसत बोलतो. सगळे जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात, कारण बराच उशीर झालेला होता. साधारणपणे एक ते दीड वाजलेला होता. अवनीसुद्धा रूममध्ये येते. सिद्धार्थ बाल्कनीमध्ये उभा होता. अवनी रूममध्ये येऊन स्वतःला आरशासमोर निरखून बघत होती. तेच सिद्धार्थसुद्धा रूममध्ये येतो आणि पाठीमागून तिला मिठी मारतो. Thank you so much बायको, हे सरप्राईज, हे गिफ्ट माझ्यासाठी खूप मोठं आहे.
सिद्धार्थ अवनीच्या पोटावरती हात ठेवून बोलतो. तेच अवनी पाठीमागे वळते आणि सिद्धार्थला मिठी मारते. मी सुद्धा खूप खुश आहे. दोन दिवस झालं मला ही बातमी समजलेली होती, पण कधी एकदा मी तुम्हाला ही बातमी सांगते असं मला झालेलं होतं. कधी एकदा तुमचा बड्डे येतो आणि तुमच्या बड्डेच्या दिवशी मी तुम्हाला सांगते असं झालेलं होतं. मी दोन दिवस तुमच्यापासून एवढी मोठी आनंदाची गोष्ट कशी लपवलेली आहे ना, माझं मला माहिती. काही वेळेला मला वाटत होतं आत्ताच तुम्हाला सगळं काही खरं खरं सांगून टाकावं, कारण तुम्हाला सांगितल्याशिवाय ना मलासुद्धा राहत नव्हतं, कारण तुमच्या या चेहऱ्यावरचा आनंद ना मलासुद्धा बघायचा होता. वेडाबाई, मग सांगायचंच ना त्याचवेळी. हो, पण तुम्हाला सरप्राईजसुद्धा द्यायचं होतं ना, त्यामुळे मी कसं तरी कंट्रोल केलं. बरं ठीक आहे, आता नाराज नको होऊस. मला तुझं सरप्राईज मिळालं आणि मला खूप आवडलंसुद्धा. सिद्धार्थच्या डोळ्यामध्ये नकळत पाणी आलेलं होतं. त्याचा बोलताना आवाज चेंज झालेला होता. अवनी सिद्धार्थकडे बघते आणि त्याच्या डोळ्यातले पाणी तिच्या हाताने पुसते. अहो काय झालं, तुम्ही रडत का आहात? सिद्धार्थ अवनीला बेडवरती बसवतो आणि तोही तिच्या बाजूला बसतो. तो त्याचे डोके तिच्या मांडीवरती टेकवतो. अवनी, तुझ्यामुळे मी खूप खुश आहे गं. न कळतपणे तू माझ्या आयुष्यामध्ये आलीस आणि माझं पूर्ण आयुष्य बदलूनच गेलं बघ. आज तर आपलं आपलं दोघांचं बाळ येणार आहे. हा आनंद ना खरंच माझ्यासाठी खूप मोठा आहे गं. हे फिलिंग, ती भावना मी अशी शब्दात खरंच नाही का व्यक्त करू शकत. मला काय वाटते ते मी नाही सांगू शकत. मी लहानपणापासून शिक्षणासाठी लंडनलाच होतो. तिथून बिझनेससाठी इथे आलो. इथे आल्यानंतर मी जास्तीत जास्त बिझनेसकडेच लक्ष दिले. बाकी कोणत्याही गोष्टीमध्ये मी लक्ष देत नव्हतो, त्यामध्ये इंटरेस्टसुद्धा घेत नव्हतो. अगदी मी माझ्या फॅमिलीकडे सुद्धा जास्त लक्ष देत नव्हतो. माझ्यासाठी फक्त आणि फक्त माझा बिझनेस इम्पॉर्टंट होता. पण तुझ्यामुळे मला समजले की फॅमिलीसुद्धा आपल्या जीवनाचा खूप मोठा भाग आहे. फॅमिलीशिवाय आपण नाही. खरं तर माझ्याकडे इतका पैसा, एवढं मोठं घर, सगळं काही होतं, पण मला माणसांची किंमत नव्हती किंवा माणसांमध्ये मी वेळ घालवत नव्हतो. छोट्या छोट्या गो गोष्टींमध्ये आनंद व्यक्त करत नव्हतो. त्यामुळे कदाचित मी आतून खूप नाराज होतो. पण तू माझ्या आयुष्यात आलीस आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी आनंद मनायला लागलो. तुझ्यामुळे काय चेंज झाला मला नाही समजले, पण मी तुझ्या प्रेमात पडलो. तुझ्यामुळे मी फॅमिलीलासुद्धा इम्पॉर्टंट देऊ लागलो. फॅमिलीच्यासुद्धा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी सहभागी होऊ लागलो. तो आनंद नक्की काय असतो हे मला हळूहळू समजायला लागलं. आणि आता तर आपलं बाळ येणार आहे. खरंच तू माझं आयुष्यच बदलून टाकलेलं आहेस. तुला किती thank you बोलू आणि काय काय करू ना हेच मला समजत नाही. अहो, आधी तुम्ही हे रडणं बंद करा. आपलं बेबी येणार आहे आणि तुम्ही त्याचं welcome असं रडून करणार आहात का? अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ त्याचे डोळे पुसतो आणि हसत बोलतो, नाही गं, मी माझ्या बेबीचं welcome खूप मोठ्याने जल्लोषाने करणार आहे. सिद्धार्थ अवनीच्या पोटावरती बोलतच ओठ टेकवतो.
बेबी, आता लवकरच डॅडला भेटायला ये बरं का. नंतर नेक्स्ट बड्डेला आपण दोघेही सोबत केक कट करूया. तू बाहेर आलास ना आपण खूप मज्जा मस्ती करूया. तू फक्त लवकर माझ्याजवळ ये. सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि बोलते, अहो अजून याला नऊ महिने बाकी आहेत, तोपर्यंत काय तुम्ही बाळाशीच बोलणार आहात का? हो, तुला नाही समजणार डॅड आणि बाळाचे नाते. हो का, मला नाही का समजणार? सिद्धार्थ उठून तिच्या बाजूला नीट बसतो. तिचे दोन्ही हात हातामध्ये घेतो आणि तिच्या दोन्ही हातांवरती किस करतो. Thank you. खरं तर मी या गोष्टीसाठी तुला नाही म्हणत होतो. मला तुझं करिअर वगैरे जास्त महत्त्वाचं होतं, पण खरंच आता कुठेतरी जाणीव होत आहे. न्यूज ऐकली आणि एक वेगळीच फिलिंग माझ्या मनामध्ये आली गं. खरंच खूप खूप thank you so much. अहो बास ना, किती वेळा तुम्ही thank you बोलणार आहात? हे बाळ आपल्या दोघांचं आहे, त्यामुळे मी सुद्धा तुम्हाला thank you बोलायला हवं ना. बरं मला सांगा, तुम्हाला काय हवं, मुलगा की मुलगी? अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ थोडा विचार करतो. मला ना मुलगी हवी आहे, तुझ्यासारखी. दिसायला तुझ्यासारखी असावी पण वागायला तुझ्यासारखी नको बरं का. मला माझी मुलगी सारखी रडणारी नको आहे. मला माझी मुलगी एकदम स्ट्रॉंग गर्ल हवी आहे, अगदी माझ्यासारखी. तुमच्यासारखी नको रे बाबा नको, अजिबात तुमच्यासारखी मुलगी नको. तुमच्यासारखी रागीट खडूस नकोच नको. अच्छा, म्हणजे मी खडूस आहे का? मी तुला रागीट वाटतो का? हो, तुम्ही तसेच आहात. तुम्ही आधी माझ्याशी असेच वागत होता ना? आधी वागत होतो, पण आता वागतो का? नाही ना. मग आपलं बेबीसुद्धा असंच होणार. बरं बाबा, तुमच्यासारखंच आपलं बाळ होईल. अवनी हसत बोलते आणि सिद्धार्थाला मिठी मारते. दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारून बसलेले होते. बायको चल बरं पटकन झोप, थकली असशील ना, आता क आराम करायला हवा ना. सिद्धार्थ अवनीला बाजूला करून बोलतो. अवनी मात्र काहीच बोलत नाही. सिद्धार्थ अवनी काही बोलत नाही म्हणून अवनीकडे बघतो, तर अवनी सिद्धार्थच्या मिठीमध्ये तशीच झोपलेली होती. बिचारी दिवसभर सिद्धार्थच्या या बड्डेच्या प्लॅनिंगमध्ये दमून गेलेली होती. सिद्धार्थसुद्धा अवनीच्या चेहऱ्याकडे बघतो आणि हसतच स्वतःच्या मनाशी बोलतो, माझं बाळ तरी झोपलं, आता हे माझं बाळ माझ्या लहान बाळाला कसं सांभाळणार आहे काय माहिती. सिद्धार्थ हसत मनाशी बोलतो आणि अवनीला बेडवरती नीट झोपवतो आणि तो पण तिच्या बाजूला नीट तिला मिठी मारून झोपी जातो. चला गाईज, फायनली आपल्या सिद्धार्थला या गुड न्यूजबद्दल समजलं. आता बघूया सिद्धार्थ अवनीच्या या प्रेग्नेन्सीमध्ये तिची कशी काळजी घेतो आणि कसं बाळावरती सुद्धा प्रेम करतो. पुढचे भागसुद्धा खूप छान असणार आहे, त्यामुळे कथेवरती असंच प्रेम करत राहा आणि भरभरून कमेंट्स करत राहा. भाग पुढचा उद्या प्रकाशित होईल. Bye, take care.